तू इथं काय करतो इथं?
खेळतोय म्हणा.
तुझी आणि त्याची वय आहे का?
हा.
काय करतो इथं? काय करतो इथं?
खेळतोय म्हणा.
तुझी आणि त्याची वय आहे का? केवढा लेकीन तू केवढा आहेस? वळू मरको मराठा. हा, लाज वाटते का तुला?
अरे काय झालं ग?
बरं आला तसा रानातून इथं घेऊन घेऊन का तुझ्या बरोबर खेळतोस?
खेळत आहे माणूस.
तुझं आणि त्याचं वय किती रे?
अगं वय खेळायला वय नसतंय.
काय वय?
ए
हो इकडं. अरे हो इकडं. हे इकडं.
अरे खेळायला वय असतं का?
अजून तसंच म्हणते मला वय फी बघतो.
लहानपणी मला एक तर खेळून दिलं नाही.
हा, अरे एवढा मोठा झालास का भितडावणी? हेच कुठे कुठे आणकुले संग खेळतोस? शरम वाटते का? तुझी दाढी पांढरी झाली की. हा, रानातून आला की हिथंही खेळतो वय, तिथून म्हणतो पोरग रस नाही म्हणून मी घरी येतो.
खेळायला कुठं वय असतं?
हा, असा मी बारते ना असं ऐकून.
बरं जा, मला जेवायचं, आलो मी.
निघ निघ तू, चल चल, आड्यावर जायचे सरपण आणाय, चल हो पुढं, हो पुढं, पुढं हो, चल हो पुढं, पुढं पुढं हो, पुढं हो ना.
आलो ना. एक तर लहानपणी मी मला खेळून दिलं नाही. लहानपणी खेळायला गेलो की मारायची. आता मोठा झालोय तर मोठ्यापणी बी असलं.
तसा रोटा घालेला नाही मागून ढोपरावर.
बरं थोडं खेळू दे 10 मिनिटं.
नाही तू पुढं ए हो रे बाबा. हो तुमच्या ऐका नाही तुम्हाला काम आहे. ए हो माझ्याकडं.
ए हो घरी, चला निघा.
हा चल हो तू बी, तू बी हो, तू बी हो.
काय रे? हा
हे बघ, हो घरी तू बी, हो बी, हो बी. चल हो घरी तू बी, तू घरी हो आधी, हो घरी चल, घरी हो.
ए, हो घरी, ए, हो रे घरी. काय रे तुम्हाला बेटा आखली आहेत का नाही रे?
ए हो घरी, हो घरी, घरी हो, चल हो घरी.
ह्यांना कळत आहे रे.
हा हो घरी, ए हो घरी, चला निघा. येऊ काय तिकडे?
गेले का सगळे? गेले?
तू आहेस ना इथं?
ए, निघा रे घरी, कुणी खेळू नका अजिबात.
हा तू बस ना खेळत.
काय लय पोराला कळत नाही का ते?
पोराला कळतंय, तुला लय कळतंय.
हो.
एवढा मोठा झालास की भिताडावणी.
ए निघा चला.
हा दुसरी तिसरीच्या लेकरा संग खेळतोस. अजून गेलास का तू? अजून गेलास का तू? हा काय सांगायला गेला, गेला होता घरी आपल्या आपल्या.
सांगाय गेलं मला लेकरायला. ए निघा रे घरी, चला.
ए चष्मा गुंडूळ, हो इकडं, हो इकडं, निघ आपला तुरान. अजून काय करतो असं असं करतोस का?
अगदी स्टाईल आहे.
अशी वय माझी बी अशी टाईल आहे का नाही? टाईल आहे माझी बी. तुझी बी टाईल दाखव, माझी बघ ना टाईल बघायची का माझी बी?
नाही, आणि इकडं, आणि इकडं चल.
काय काय ए, अरे तुला काही लाज फीज लज्जा फीज आहे का? चल ना घरात.
अगं तर काय झालं की थोडं खेळलं तर?
हो ना घरात बाबा, चल ना. काय जगाला सांगायचं तुला एवढसा माझा लेक खेळतोय म्हणून ना? अरे जरा जगायची नाही तर म्हणायचं तरी फीजाचं घेऊन शिक.
अरे खेळण्याला वय नसतंय.
अरे चल र बाबा, चल र, चल हो बरं तिकडं, चल हो तिकडं, त्या मुग्या चावत्यान खाली हो तिकडं, चल बस झालं ना. ठोक मी तुला का नाही, मला लय वैताग आणला होतो.
बरं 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 चला. तू जेवलीस का?
हो जेवले, मग जेवले.
मला काय केले?
नाही अजून केलं करायचंय, मी शिळी खाल्ली भाकर. चल हो.
बरं बरं.